नको तिकडे अगदी बाणेदारपणा दाखवायलाच हवा होता का?
म्हणजे
त्या इन्स्पेक्टर समोर तू बाबांचा असा इन्सल्ट करायला नको होतास.
आता मी काय इन्सल्ट केला त्यांचा?
जर त्यांनी त्यांना सांगितलं होतं की त्या मुलांनी तुला गुंगीचं औषध पाजलं होतं तर मग?
पण कशाला खोटं बोलायचं आपण?
मग काय अभिमानाने बोंब मारत सगळीकडे सांगत सुटायची गोष्ट आहे का ही?
तुम्हाला माझा अभिमान वाटावा असं मी कधीच काहीच केलं नाहीये, माहितीये मला.
उगीच वाकडं बोलू नकोस तू. तू मूर्खासारखी बाबांच्या अकाउंटची माहिती दिलीस चॅटवर त्या मुलाला, म्हणून हे घडलंय सगळं. पैशांचा एक वेळ जाऊ दे, आता तो जर व्हिडिओ थांबवता आला नाही तर काय करणार होता आपण? 15 दिवसांसाठी आम्ही बाहेर गेलो तेवढ्यात हे सगळं करायचंच होतं तुला.
अगं मी ठरवून नाही केलंय हे. आणि मला नाही का त्रास होते या सगळ्याचा?
मुळात तू एका अनोळखी मुलाला घरी आणलंसच कसं?
आई, तो अनोळखी नव्हता.
ती चॅटवरची ओळख काय ओळख असते? त्या दिवशी मॉलमध्ये सकाळी पहिल्यांदाच प्रत्यक्ष भेटली होतीस ना त्याला?
हो,
मग
तो चॅटवर मला चांगला मुलगा वाटला होता, प्रत्यक्ष भेटल्यावरही डिसेंट वाटला. आता समोरचा माणूस कसा आहे हे ओळखायला मी चुकले. असं कोणी चुकू शकत नाही का?
नाही, माणसं ओळखण्यात सगळेच चुकू शकतात, पण मग ते पुढचं सगळं करण्याची काहीच गरज नव्हती नाही का?
पुढचं सगळं म्हणजे मी लग्नाआधी मी सेक्स केला ही माझी मोठी भयंकर चूक झाली आहे का?
ह्यात तुला काहीच चूक वाटत नाही?
मी लग्नानंतर त्यांनी मला फसवलं असतं तर चाललं असतं.
लग्नानंतर काही त्यांनी तुमचे व्हिडिओ इंटरनेटवर लावले नसते.
आपल्या फर्स्ट नाईटचे व्हिडिओज अनेक नवऱ्यांनी आपल्या बायकोला चोरून शूट केलेत आणि इंटरनेटवर लावलेत. पाहायचंय तुला?
उगाच स्वतःचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी भलती सलती उदाहरणं देऊ नकोस. तुझं चुकलंय तर तुझं चुकलंय.
दादा करतो ते चालतं सगळं तुम्हाला.
काय चालतं?
तो तिकडे एका मुलीबरोबर राहतोय, त्यात तुम्हाला काहीच चुकीचं वाटत नाही ना?
ते फक्त तिकडे एक रूम शेअर करतात,
आणि रात्री काय समोरासमोर बसून भिकार सावकार खेळतात, सतत एकमेकांच्या गळ्यात गळे घालून फोटो काढत असतात. इन रिलेशनशिप असं स्टेटस लावलंय फेसबुकवर, पाहिलं असशीलच तू.
त्याचा इथे काहीही संबंध नाहीये.
कसा नाहीये तो? तिकडे लग्नाआधी करतोच आहे ना सगळं.
गप्प बस ग जरा, तू किती जोरजोरात बोलतीयस. आणि ते तिथे काहीही करत असले तरी त्यामुळे आपले 50 लाख चोरीला गेलेत का?
पण मुळात 50 लाख रुपये कोणी सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवतं का आई?
अरे आम्ही ट्रिपवरून आल्यानंतर इन्व्हेस्ट करणार होतो रे.
पोलीस काय म्हणतायत? अर्थात आपलं पोलीस डिपार्टमेंट युजलेसच आहे म्हणा.
नाही नाही, ते खूप मदत करतायत.
पण इतकं मूर्खासारखं कसं वागू शकता तुम्ही आई?
अरे बाबा समीर, तुला काही मार्ग सुचवता येत असेल तर सुचव. उगाच तिथे बसून आमची अक्कल काढू नकोस.
अहो बाबा, पण तुम्हाला एक साधी गोष्ट कळायला हवी.
काय करतोयस तू?
सारिका, सारिका,
तिला कशाला बोलवतोयस आता अजून?
चला पॅकिंग करायला घ्या.
का?
तो व्हिडिओ जर थांबवता आला नाही तर इथं राहणं शक्य नाही आपल्याला.
मग आपण जायचं कुठे?
कुठेही. आयुष्यभर कमावलेलं सगळं संपलंय. कोणासमोर तोंड वर करून पाहायची सुद्धा सोय नाहीये.
अवी कुठे चाललायस तू?
हॅलो, काय आहे? कुठलं हॉस्पिटल? आसावरी, आसावरी, काय झालं नक्की? आणि फोन करायला लागत तुझा.
अरे काही रेंजच नाही, मी करतेत लो केव्हापासून.
पण झालंय काय? काय झालंय नक्की? तुम्ही दोघंही काही बोलत नाही आहात. ॲक्सिडेंट झाला का? स्कूटरवरून पडली?
नाही, ॲक्सिडेंट नाही झाला.
हां,
नाही, मी सांगतो सगळ्यांना तसंच, पण ॲक्सिडेंट नाही झालाय.
पण मग
2 दिवस ट्रिपला जाते असं घरी सांगून गेली. कुठच्या तरी घाणेरड्या हॉस्पिटलमध्ये ॲबॉर्शन केलं. नंतर तिच्या त्या मित्राकडे जाऊन 2 दिवस फ्लॅटवरती राहणार होती, पण अचानक रस्त्यामध्ये खूप ब्लिडिंग सुरू झालं. त्याची फाटली आणि तो तिला तसंच टाकून
अरे मग आता डॉक्टर काय म्हणतायत मग?
काय म्हणणार, कॉम्प्लिकेटेड झालं रे सगळं, खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत, कठीण आहे म्हणतात सगळं. आमच्याकडून नाही बोलली रे. काय का आम्ही चिडलो असतो, पण शेवटी तिच्या पाठीशी उभे राहिलोच असतो ना. आमच्यापेक्षा तो मित्राजवळचा वाटला तिला. आता काय रे एवढं, इतकी चांगली हॉस्पिटल्स आहेत, एवढ्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या ओळखी आहेत, पण आता काय उपयोग आहे सांग ना. काय काय?
आसावरी,
नक्की काय चुकलं रे आपल्या मुलांच्या बाबतीत? त्यांना हवं तसं वागू द्यायला नको होतं का?
मग काय प्रज्ञा आणि मोहनसारखी बंधनं घालायला हवी होती, पण त्याचे परिणाम तर जास्तच वाईट झाले आहेत.
हो रे, पौर्णिमाचं ते सगळं बघून मी खूप डिस्टर्ब झाले.
आज बोलता बोलता मोहन म्हणाला, आमच्यापेक्षा तिला मित्र जवळचा वाटला. कितीही चिडलो तरी शेवटी आम्ही तिच्या मागच उभं राहिलो असतो म्हणाला.
पण पौर्णिमाला नाही ना वाटला तसा विश्वास त्यांच्याबद्दल.
पण आपल्या मुलीला वाटला म्हणून ती मदतीसाठी आपल्याकडे आली. स्वतःचं डोकं चालवून भलतंच काहीतरी करत बसली नाही,
हो रे,
कारण तिला आपल्याबद्दल विश्वास वाटला. काहीही झालं तरी आपण तिच्यासाठी वाटेल ते करणार. पण आपण असंच वागत राहिलो,
असंच म्हणजे आपण काही वाईट नाही वागत आहे तिच्याशी. आपल्या जागी इतर पालक असते ना तर त्यांनी इथलं काय काय केलं असतं माहिती.
त्या इतर पालकांसारखे आपण नाही असं आपण स्वतःला सांगत आलोय ना. मग आता ते वेगळेपण सिद्ध करायची वेळ आली आहे. दुपारी रागाच्या भरात मी म्हणालो सगळं संपलंय. मला वाटतं आपण हे विधान खूप कॅज्युअली करतो. माणूस मरतो तेव्हा सगळं संपतं, मग खरंच काहीही करणं शक्य नसतं. पण तोपर्यंत जे शक्य आहे ते आपण करत राहिलंच पाहिजे.
आपण दोघं इतके डिस्टर्ब झालोय, इतके घाबरलोय, तर तिचं काय झालं असेल? ती आत्ता तिच्या रूममध्ये एकटी आहे. आपण तिच्याजवळ असायला पाहिजे.
चल.